आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
हिंदी में आए, पहले तो उनको many many happy returns of the day. और इतने प्यारे भाई है, इन्हें इतने प्यार से बुलाया तो आना पड़ा. और all the best for their future. और thank you. मेरा नाम राजा नायडू, आप लोग के लिए एंटरटेन करता हूँ मीडिया में, तो thank you. ऐसे सपोर्ट करते रहना मेरे को और भाई को. Thank you.
Prakash Bhagwan अंकुश यांचा आजचा वाढदिवस आहे, यांना आमच्याकडून शुभेच्छा.
आमच्या कामराजनगरचे सुपुत्र आणि जुन्या रमाबाईचे रहिवासी प्रकाश अंकुश साहेब यांचा आज 35वा वाढदिवस होता आणि त्यांचं जे सामाजिक काम आहे आणि आपल्या धर्मासाठीचं काम आहे, त्या कामामुळे आपल्या विभागातील बहुतेक सर्व नेते, बहुतेक सर्व क्षेत्रातील लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने समाजसेवा करत असल्यामुळे त्यांच्या या वाढदिवसाला लोकांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. मी देवाचरणी एकच प्रार्थना करतो की प्रकाश अंकुश साहेब यांना देवाने 100 वर्षाचं आयुष्य द्यावं आणि त्यांच्या हातून लोकांची सेवा व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सलाम अलैकुम.
करतात असं त्यांचा देवाचरणी मी पुन्हा प्रार्थना करतो की त्यांना त्यांचे आयुष्य सुख समृद्ध जावं आणि आरोग्य चांगले राहावं. धन्यवाद.
आहेत आणि सामाजिक उपक्रम ते घेत असतात, त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा द्यायसाठी आलो. इकडच्या लोकांशी मी पहिल्यापासून यांच्याबरोबर जोडलेलो आहे. यांच्या सामाजिक कार्यामध्ये माझा नेहमी हातभार असतो आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, नववर्षाच्या शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खास करून मी आलो.
खरं बघायला गेलं तर आमचे मित्र प्रकाश अंकुश यांचा 35वा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मी Vinod Nikalje, Republican Party of India Athawale या पक्षाचा केंद्रीय कमिटी सदस्य तसंच जवळजवळ 8 राज्यांचा प्रभारी आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो आणि सर्वसामान्य जनतेतून निर्माण झालेलं नेतृत्व आहे त्यांचं, त्याच्यामुळं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या रमाबाई नगर असेल, कामराज नगर असेल किंवा RTO विभाग असेल, या विभागातून अनेक लोक आणि मुंबईमधून सुद्धा चांगल्या मान्यवर लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. हे नेतृत्व असंच पुढं वाढावं आणि सर्वसामान्य जनतेच्या समस्यांचं निराकरण त्यांनी करावं.
या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
जी, काय सांगाल, आज लोकांचं प्रेम आशीर्वाद तुम्हाला भरभरून भेटतंय, समाजात कशा प्रकारे आपलं काम राहिलं आणि पुढे कसं काम आपण करणार आहात?
समाजाची माझे वडील आदरणीय भगवान अंकुश, माझे वडील आदरणीय भगवान अंकुश हे अनेक वर्षापासून लोकसेवा आणि जनसेवा करत आहेत. मी खूप लहान असताना माझ्या वडिलांना बघायचो की वडिलांकडे लोक काम घेऊन यायचे की बाबा अंकुश साहेब आमचं हे काम आहे, आमचं आम्हाला रक्त नाही, आमच्या हॉस्पिटलची समस्या आहे, आमच्या घराची समस्या आहे, अंकुश साहेब आमच्या शौचालयाची समस्या आहे. आणि माझे वडील सकाळ सकाळ ते काम करायचे, मी ते बघायचो. तेव्हापासून मला या क्षेत्राचा रस लागला आणि मी तिथून मी माझी ही जी सुरुवात आहे ही मी चालू केली. हळूहळू मग मी माझी एक संस्था खोलली, सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था. आणि या संस्थेच्या माध्यमातून या सगळ्या माझ्या मित्रांच्या आशीर्वादाने मी या कामाला वारसा सुरुवात केली.
समाजाला देणं लागतं, आज वाढदिवसानिमित्त आपण काय देताय समाजाला?
मी समाजाला शुभेच्छा देतोय आणि समाजाला जे माझ्याकडून होईल, आज मी माझ्याकडून ज्या ह्या समाजातील गोरगरीब मुलं आहेत मी त्यांना वह्या वाटप ठेवलेलं आहे. कारण प्रत्येक कार्यक्रमाला मी काय ना काय करत असतो. आता 10-20 दिवसापूर्वी मी 2 व्हीलचेअर राजवडला वाटल्या. त्याचं कारण असं होतं की मी बघायचो की व्हीलचेअरची कमी होती. माझे मित्र आदरणीय इम्रान भाई, जिगरदादा, आम्ही सगळ्या मिळून त्या ठिकाणी 2 व्हीलचेअर दिल्या आणि ती समाजाला एक गती निर्माण केली. प्रत्येक वेळेस माझा काय ना काय चालूच असतं आणि मी थांबणार नाही, कारण माझ्या पाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे आणि मी त्यांचा मुलगा, मी थांबणार नाही.
आज तुमचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त तुम्हाला समाजातले दिग्गज नेते म्हणून सर्व इथे उपस्थित होते, तुम्हाला कसं वाटत आहे आज?
मला खूप बरं वाटलं, मला खूप चांगलं वाटलं की त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यांचं माझ्या कामावर प्रेम आहे, ते मला चांगले मानतात. आणि हा जो आजचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम जे माझे सहकारी माझे गडकरी आहेत, कौशल केदारे असतील, सत्यम गुप्ता असतील, इम्रान शेख असतील, जिगरदादा निकाळजे असतील, नितेश कदम असतील, काशीनाथ पिल्ले असतील, सर्व माझे अर्जुन बेलखडे असतील, सर्व माझे मित्र परिवार या ठिकाणी उभा आहे आणि यांच्या जोरावरती हे मी आज हे जे काम करतोय हे मी यांच्या जोरावर करतोय.
प्रकाशजी, निवडणूक लढणार आहात का आपण? आपल्या समाजासाठी एक नेतृत्व म्हणून पुढे येणार आहात का आपण?
अजून तरी अशी माझी काही इच्छा नाही, पण जर कधी मला असं वाटलं की लोकांच्या प्रश्नासाठी मला महानगरपालिकेत जावं लागेल तर मी नक्कीच तयारी करेन.
माझ्या मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं व संपूर्ण माझ्या मित्रपरिवाराकडनं व माझ्या ॲडव्होकेट टीमकडनं.